नमस्कार मित्रांनो, ovarthinking म्हटलं की तुमच्या लक्षात आलं असेल, ovarthinking जो करतो त्याच्याकडं सतत ताण, तणाव, नंतर मानसिक त्रास, भीती, नैराश्य या गोष्टी सतत त्याच्याकडे अगदी चिटकूनच बसलेल्या असतात. कुठलीही गोष्ट असेल, घरातलं सुद्धा आपण एखादा मिक्सर असेल, वॉशिंग मशीन असेल, मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, कुठलीही गोष्ट जर ती सतत जास्त यूज केली तर आपल्याला साधं गणित आहे की ते लवकर खराब होते. मग आपल्या डोक्याचं पण तसंच आहे की बाबा आपण सततच कुठली पण गोष्ट अगदी त्या काही नसताना सुद्धा त्या डोक्यावरती लादत गेलो तर नंतर काय होतं आपल्याला, मग आपण एकटेपणानं राहायला सुरुवात करतो. मग एकटेपणानं राहायला सुरुवात केली की मग आपण गर्दीत जायला टाळाटाळ करतो. आपल्याला वाटतं नको, मला आता एकट्यालाच बरं वाटते, कारण सतत त्या विचारातनं बाहेरच यायचं नाही अजिबात. एकाला एक एकाला एक ते शृंखला जोडत जायचं आणि मग कुणी जवळ आला की आपण खेकसतो, किंवा कोण म्हटलं इकडं चल, नाही मला यायचं, कोण म्हटलं की बाबा अरे जरा बोलत बसलं तरी, म्हणजे तो त्यालाच आपण म्हणतो की आता हा ह्याचं डोकं हँग झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, मग त्याला एखादं पुस्तक वाचायला दिलं, काही करायला दिलं तरी तो त्याचा जो थोडासा जो पिरियड असतो तो पिरियड त्याचा ओव्हर थिंकिंगमुळं ओव्हरफ्लो झालेला असतो, तर तो मॅच व्हायला म्हणजे वर्तमान काळात यायला खूप उशीर लागतो. पण तो जर प्रयत्न केला तर तो कुठल्याही औषधाशिवाय, गोळीशिवाय तो एकदम रिलॅक्स होऊन त्या सिच्युएशनमधनं बाहेर येऊ शकतो, येतो. आपला श्वास, ज्या श्वासावरती आपण जिवंत आहे, आता मी घेते, तुम्ही माझा व्हिडिओ बघताय, तुम्ही पण घेता, या श्वासावरती पहिला विश्वास ठेवायला शिका, कारण या श्वासावरतीच बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आपण अनुलोम विलोम किंवा योगासनातलं असेल, सकाळचं सांगितलं जातं आपल्याला की हे करा, ते करा, ते करा. तर ज्यावेळेला श्वास आपण आत घेतो आणि बाहेर सोडतो त्यावेळेला आपल्याला एक वेगळंच फिलिंग येत असतं. आणि हा प्रकार आपण सारखा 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 करत गेलो तर आपण भूतकाळातून वर्तमान काळात यायला किंवा भविष्यकाळात आपण निघालेलो असतो, तिथून वर्तमान काळात यायला हा श्वास आपल्याला आपली मदत करीत असतो. म्हणून थोडे दिवस आपल्याच श्वासावरती विश्वास ठेवा. उगीच सतत मला खूप त्रास होतोय, मला तापच आलाय, माझं डोकंच दुखतं, जी लक्षणं आपल्याला अजिबात नाहीत ती लक्षणं सगळी डेव्हलप होतात कधी, की आपली मानसिक स्थिती बिघडली की मग बळच वाटतं की मला आजारीच आहे मी, आपल्याला थंडी वाजत नसली तरी पांघरून घेणार, नाहीतर मग तहान लागली नसली तरी मध्येच पाणी पिणार उठून, किंवा माझं डोकंच दुखतंय, माझा पायच दुखतोय, असं अशा पद्धतीनं त्याची सायकॉलॉजी डिस्टर्ब झालेली असते.
मग अशा वेळेला काय करायचं हा एक मोठा प्रश्न असतो. खूप जण सांगतात की हे ते करा उपाय, पण उपाय जरी केले तरी त्या माणसाला परत असं वाटतं माझ्यावरती हे एवढे काय काय उपाय करतायत, म्हणजे नक्कीच मला खरोखरच मला काहीतरी झालेलं आहे. कारण तो पॉझिटिव्ह वेव्जमध्ये नसतो, त्यावेळी निगेटिव्हिटी त्याच्यात पूर्ण ठासून भरलेली असते. त्यामुळे तो कुणाचंही ऐकायचं मागत नाही किंवा मग तो सतत एखादा माणूस त्या डोक्यात बसतो, मग ते त्याच्याकडे बघितलं की त्याला प्रचंड राग येतो. थोडंसं काय कुठलं इकडं तिकडं झालं की त्याला असं वाटतं की हे त्याच्यामुळंच झालं आणि हे सगळं घडवून आणतोय आणि ह्याच्याकडं सगळी काहीतरी जादू जादू म्हणजे ह्याच्याकडंच काहीतरी आहे आणि हाच मला त्रास देतोय. ही पण मानसिक संतुलन बिघडलं की ह्या गोष्टी पण लक्षात येतात. कसं आहे की ज्यावेळेला आपण म्हणतो की एखादी गोष्ट आपण ठरवून करतो तर त्यामध्ये आपल्याला काही नाही काहीतरी यश येतं. पण हे असे आपण जर समजा विचार कसं विचार थकले की जे विकारांचे भडकलेले असतात ज्या लोकांचे, तर त्यांच्याकडं ते कुठल्याही फळाची अपेक्षा करत नाहीत. सतत एकच विचार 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 विचार, आणि मग ते इतकं त्यांचे विचारामुळं ते सगळं आपला कुठलाही देव असू द्या, तो आपल्या हृदयात आहे आणि तो मी असं मनोमन त्याची पूजा करतो, हे असे विचार येणं वेगळं. मग त्याच्या हृदयामध्ये सैतानच शिरणार. जे रिकामं डोकं कसं आपलं पूर्वी म्हणायची सैतानच, तसं हे त्याचं कुणीही त्याला जवळचा लांबचा परका कुणीच नको असतं त्याला. ते कुणाशी बोलायचं बी मागत नाही, कुणाकडं जायला बी मागत नाही, काहीच नको, फक्त मी एकटाच राहणार. आणि मग थोडंसं काही चुकलं किंवा एखादं काही झालं तरी त्याने मुद्दामच असं केलं असेल, मग मला त्रास व्हावा म्हणून त्याची अशी भावना असेल. आणि अशा लोकांना बघा दुसऱ्याचं पण बघवत नाही, दुसऱ्याचं चांगलं, कारण हा ह्याच्या विचारात पूर्ण बरबाद व्हायची वेळ आलेली असते. आणि दुसऱ्याचं कुणाचं काही चांगलं झालं की मग त्याचंच कसं चांगलं होतं आहे, मग मी एवढा हुशार असून माझंच का चांगलं होत नाही, त्याला काय एवढी अक्कल आहे का, मी 2-1 मार्कासाठी जातो आहे आणि माझ्या घरात एवढं सगळं चांगलं सुखसोयी असताना तोच किती माझ्या पुढं रुबाब दाखवतो आहे आणि त्याचा रुबाब पोकळ आहे, आमच्याकडं जे आहे ते ओरिजिनल आहे, पण त्यांनी एवढी मिजास करायची काही गरज आहे का, हे असे विचार सगळे ठासून त्या डोक्यामध्ये भरलेले असतात. आणि मित्रांनो, हे जेवढं वाटतं तेवढं सोपं पण नाही, कारण ज्यावेळेला हे विचार असे बाहेरच्या लोकांच्याबद्दल निगेटिव्हिटी तयार करत जातात. सुरुवातीची लक्षणं अशी आहेत, पण कालांतरानं ही जी मंडळी आहेत ही घरातल्याच लोकांच्याबद्दल पण तेच विचार करायला सुरुवात करतात आणि त्यांना ते खरं वाटतं. नाही मी म्हणतो तेच खरं आहे, नाही माझंच खरं आहे, आणि कारण त्यांच्या डोक्यातच फिट बसलेलं असतं. तर हे सगळं आता आपलं झालं गुऱ्हाळ. तर यावरती उपाय काय करायचा? उपाय असा करायचा, सकाळची वेळ खूप छान असते. सकाळी मांडी घालायची, सकाळी उठल्या उठल्या आपले हात बघायचे, अंथरुणातून उठल्या उठल्या त्याला कुठला तरी मंत्र आहे, आपला मंत्र नाही येणार पण नुसते हात बघायचे. आणि त्यानंतर मग जमल तेवढी आपण योगासनं करायची, श्वास घेणं, श्वास सोडणं. आणि ज्यावेळेला आता हे कुठं सांगितलं नसेल पण असं एक योगासन शोधून काढायचं, असा श्वास घ्यायचा आणि आपलं आपणच हसायचं आणि परत श्वास सोडायचा, परत घ्यायचा आणि परत हसायचं. यामुळं काय होतं माहिती आहे का, माणसाचं मन जे आहे ना इकडं तिकडं कुठं भरकटलेलं असेल ना तर ते त्या टायमिंगमध्ये आणलं जातं. ही जर तुम्हाला सवय लागली तर तुम्ही काही दिवसानंतर असं म्हणाल की काय कुठं काय मी कुठं काय विचार करत होतो, कुठं काय कारण ते विचार निगेटिव्हिटी पण सगळी तुमच्या ह्याच्यातली निघून गेलेली असेल. म्हणून लक्षात ठेवा, आपल्या पशी आपल्याजवळ सगळं असतं आणि आपल्यालाच माहीत नसतं आणि आपण उगाच कुठल्या पण गोष्टीचा बाऊ करत असतो. आणि मग अशा लोकांच्या पुढंच माझा विश्वासघात झाला आणि ती तुलना करायची त्यांना खूप भयंकर सवय असते. ती सतत एखाद्या दुसऱ्या व्यक्तीबरोबर तुलना करत असतात, ती सवय त्यांना जडलेली असते. आणि खूप कुठली पण गोष्ट ते एकदम म्हणजे एकदम सिरियसली लाईटली काही घेतच नाहीत, सिरियसली घेत. तुम्ही त्यांच्याकडे बघून स्मित हास्य केलं तरी त्यांना असं वाटतं की ह्यांनी माझ्याकडे वेगळ्याच पद्धतीनं बघून हसला, कुचेष्टेनेच हसला. त्यामुळं ज्यावेळेला तुम्ही अशा गोष्टीतून बाजूला व्हाल त्यावेळेला दुसरा कोणी असेल त्यालासुद्धा अशा गोष्टीतनं तुम्ही बाहेर काढा आणि खूप तुम्हाला जीवनाचा आनंद भेटेल. आणि ह्या गोष्टी काही चांगल्या नाहीत, लाईफ एकदाच असतं, ते परत परत भेटत नाही आणि अशा गोष्टीमुळं आपण आपलं लाईफ विनाकारण बरबाद करतो. त्यामुळं ओव्हर थिंकिंग सोडून द्या. अगदी आत्ताचा माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये अशी एक ताकद आहे असं माना की खरोखर आत्तासुद्धा तुमच्या डोक्यात कधी आला असेल काय होणार आहे एवढ्या व्हिडिओनं, पण होणार आहे हे मी तुम्हाला गॅरंटेड सांगते. तुम्ही उद्यापासून आत्तापासून कामाला लागा. कुठं वजं उचलायचं नाही किंवा कुठं अगदी काही वेगळं काही करायचं नाही. फक्त श्वास घेताना सोडताना हसायचं, मध्ये आधी हसत राहायचं. असं जर तुम्ही एक 20-25 वेळा श्वासोश्वास वाढवत गेला तर तुम्हाला तुमच्या जागेवरती श्वास तुमचा आणून ठेवल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? खूप बोलायचं असतं पण वेळेअभावी बंद करते. छान राहा, सुखी राहा आणि सदैव स्वामी समर्थ असतील, गुरुदेव दत्त, शंकर महाराज सगळे तुमच्या पाठीशी आहेत. आणि माझे व्हिडिओ बघत जा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मग तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. Have a good day.